बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात हेडलाईन्सवर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र मंगल कलश यात्रेची भुसावळ शहरातून सुरुवात. सुप्रीम कोर्टाला निवडणूक रोखण्याचा अधिकारच नाही, प्रकाश आंबेडकरांचा दावा. तीन महिन्यांपासून कारागृहात काय घडतंय, धनंजय देशमुखांचा सरकारला सवाल. आणि मनोज जरांगेंची छगन भुजबळांवर खरपूस टीका. नमस्कार, मी गुरुराज आणि आपण पाहताय NewsUncut. हेडलाईन्स नंतर पाहूयात सविस्तर बातमीपत्र. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे महाराष्ट्र दिनानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रात मंगल कलश यात्रा काढण्यात येते. भुसावळ येथे सामाजिक न्याय विभागाच्या वतीने या कलश यात्रेची शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. यात्रेत बैलगाड्यांवर स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांची प्रतिमा तसेच सर्व नद्यातील पाणी, गड किल्ल्यांची तसेच शेतातील माती असलेला मोठा मंगल कलश ठेवण्यात आला होता. हा मंगल कलश पारंपरिक पद्धतीने वाजत गाजत शहराच्या प्रमुख मार्गावरून नेण्यात आला. यावेळी मंत्री नरहरी झिरवळ यांनी विशेष उपस्थिती लावली.
निर्मितीला पासष्ट वर्षे एक एक मेला होतात आणि मग ज्या महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी ज्या यशवंतराव चव्हाण साहेब यांनी जे योगदान दिलं त्यांची एक मेला महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सगळ्या ह्या महाराष्ट्रभरातून सहा विभागातून अशा कलश यात्रा काढून ज्या महाराष्ट्राला उभं करण्यासाठी जे हुतात्मे झाले एकशे पाच त्यांनाही श्रद्धांजली आदरांजली वाहण्याच्या दृष्टीनं तो एक मेचा कार्यक्रम एक मे ते चार मे मुंबईमध्ये साजरा केला जाईल. आणि ह्या महाराष्ट्राला जे वरदान ठरलेली संस्कृती आहे, साहित्य आहे, शेती आहे, त्याला लागणारं पाणी आहे, आध्यात्मिक धार्मिक स्थळं आहेत, या सगळ्या ठिकाणची माती पाणी, गड किल्ल्यांची माती पाणी नेऊन आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधीस्थळी त्याचं समारोप होणार आहे.
राज्यातील लांबलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवरून वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी महायुती सरकार आणि निवडणूक आयोगावर निशाणा साधलाय. सर्वोच्च न्यायालयाला कोणताही निवडणूक रोखण्याचा अधिकार नाही आणि ज्याला अधिकार आहे त्या सरकारच्या इशाऱ्यावर चालणाऱ्या निवडणूक आयोगाला निवडणूक घेण्यासाठी चालढकल करावी लागते हे दुर्दैव असल्याची टीका आंबेडकर यांनी केली आहे. एका दिवसात जर दोन अधिकारी निलंबित होत असतील तर गेल्या तीन महिन्यात जेलमध्ये काय घडलं अशी शंका धनंजय देशमुख यांनी व्यक्त केली आहे. वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीतील मारेकऱ्यांशी नातेवाईकांच्या व्यतिरिक्त इतर लोकांना भेटू दिल्याने कारागृह कर्मचाऱ्यांवर ही निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. त्यामुळे आता तरी आरोपींना वेगवेगळ्या जेलमध्ये ठेवावं अशी मागणी धनंजय देशमुख यांनी केली आहे.
आणि सुरुवातीपासून आम्ही म्हणतोय की जे झेल प्रशासनामध्ये काल जी गोष्ट घडली, जी कालची गोष्ट घडली ती आम्ही दोन तीन महिन्यापासून सांगतो की ज्या झेलमध्ये काय चालतंय प्रकार. तुम्ही अचानकपणे येऊन जर एका दिवसात दोन अधिकाऱ्यांना तुम्ही निलंबित करू शकतात, तर मागच्या तीन महिन्यात झालेल्या ज्या घटना आहेत त्या काय झालेल्या असाव्या आणि त्याला जिम्मेदार कोण, आणि ज्या काही तिथं फॅसिलिटी दिल्या गेल्या, ज्या काही तिथं सुविधा दिल्या गेल्या, तर त्या अशाच प्रकारच्या होत्या, जसं निलंबन काल केलंय तशाच पद्धतीच्या होत्या. म्हणून जे काही मागणं आहे जेव्हा की आमचा अर्ज आहे त्याच्या गांभीर्यानं आता तरी विचार व्हायला पाहिजे.
शिंदे समितीच्या कुणबी मराठा नोंदणीविषयी छगन भुजबळ यांनी शंका व्यक्त केली होती. यावर बोलताना मनोज जरांगे यांनी छगन भुजबळांचा खरपूस समाचार घेतलाय. मी छगन भुजबळला महत्त्व देत नाही, तो कामातून गेलेला माणूस असून त्याला वातावरण दूषित करायचं आहे. भुजबळ सरकारच्या विरोधात गुपचूप काड्या करतो हे मी सरकार आणि मराठ्यांशी बोललोय, अशी टीका जरांगेंनी केली आहे.
नाही, मी त्या अ, छगन भुजबळला नाही महत्त्व देत आता, कारण त्याला महत्त्व द्यायचं किती आणि काय करायचं हे आपल्याला पण लक्षात आलं पाहिजे. आता तो अ, कामातून गेलेला माणूस आहे सध्या. म्हणजे तो असा ना अ, एखादं पिसाळलेलं कुत्रं असतं ना, तसं झालेलं आहे त्याला. त्याला काही सुचत नाही की काय बोलावं, आपण काय करतो, आपण किती मोठे मंत्री होतो, एका पक्षाचे किती ज्येष्ठ आपण नेते आहेत, आपलं वय किती आहे, आपण एखाद्या गरीब जातीविषयी मराठ्यांच्या अ, किती आकसानं वागतो, किती सूड भावनेनं वागतो, याचं अक्कल त्याच्याकडे नाही आहे. त्याच्यामुळे त्याला महत्त्व देणं आम्ही कमी करून टाकलं आता. त्यामुळे आम्हाला माहिती आहे किती अ, नोंदी शोधल्यात, किती तपासल्यात, सरकार किती काम करतंय. ते आता सरकारच्या अ, विरोधात अ, गुपचूप काड्या करायला लागले. त्यामुळे अशाला महत्त्व द्यायचं नाही. सरकारने त्याला ओळखून घेतलं आता हे गुपचूप काड्या करायला लागल्या आतून म्हणून. त्याला असं राज्य शांत राहायला जमत नाही. त्याला राज्य उचकून देणं, अ, जाती जाती तेढ निर्माण करणं, अ, द्वेष पसरवणं जाती जातीत, हे हे त्याचा उद्योग आहे. आणि सरकारनं ओळखलेला आणि मराठ्याने तर पहिलाच ओळखलेला, त्यामुळे त्याला नाही महत्त्व देत मी आता.
वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, पाहत रहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. इंदूर हैदराबाद महामार्गाच्या मोबदल्यासाठी जळगावच्या मुक्ताईनगरमधील शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात शेतकऱ्यांच्या हितासाठी कट्टर विरोधी असणारे आमदार चंद्रकांत पाटील आणि आमदार एकनाथ खडसे पहिल्यांदाच समोरासमोर आल्याचं पाहायला मिळालं. या महामार्गात गेलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनीला कमी मोबदला मिळाला असून जवळपास एक महिन्यापासून हे आंदोलन सुरू आहे.
इंदोर हैदराबाद या राष्ट्रीय महामार्गाच्या जमिनी भूसंपादनाच्या संदर्भातला विषय गेले वर्ष दीड वर्षापासून सुरू आहे. शेतकऱ्यांची इच्छा आहे की हा महामार्ग झाला पाहिजे, परंतु योग्य असा मोबदला आम्हाला मिळाला पाहिजे. आणि तर या भागातील सर्व शेतकरी आज रस्त्यावर उतरले आहे. यापूर्वीसुद्धा त्यांनी अनेक वेळा आंदोलन केलेलं आहे, पण आज या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून आणि प्रामुख्यानं नॅशनल हायवे अथॉरिटीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त आणून गाड्या आणल्या, पोलीस आणले, ॲम्ब्युलन्स आणल्या, एस आर पी आणली आणि या माध्यमातून पोलिसांच्या दडपशाहीने या ठिकाणी या महामार्गाच्या पुलाचं काम सुरू करावं असं चित्र दिसत आहे. एकंदरीत शेतकऱ्यांची मागणी राहिलेली आहे की आम्हाला योग्य मोबदला झाला तर आम्ही जमिनी द्यायला तयार आहोत, आम्ही काही विकासाला अडथळा आणत नाही, परंतु मातीमोल भावानं या जमिनी घ्यायच्या आणि त्यांना मोबदला द्यायचा नाही. याबाबत मी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये माननीय बावनकुळे साहेबांकडे ही वस्तुस्थिती विधानसभेमध्ये मांडली आणि त्यामध्ये बावनकुळे साहेबांनी मला आश्वासन दिलं होतं की दोन तारखेला आम्ही या संदर्भातली बैठक घेऊ आणि लार कायद्याप्रमाणे तुम्हाला मोबदला देण्याचा प्रयत्न करू.
रायगडच्या पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत बोरगाव परिसरात असणाऱ्या खवसावाडीतील आदिवासी महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात आलंय. रॅलिस इंडिया लिमिटेड आणि T C S R D Mithapur यांच्या उन्नत ग्राम प्रकल्पांतर्गत ज्या आदिवासी महिलांनी शिवणकलेचे प्रशिक्षण घेतले होते त्या बारा महिलांना जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या उपस्थितीत शिलाई मशीनचे वाटप करण्यात आलंय.
गोंदियात आशा वर्कर आणि गट प्रवर्तक संघटनेचे तिसरे राज्य अधिवेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात सुरू आहे. अधिवेशनाला गोंदिया जिल्ह्यातील एक हजार तर इतर चोवीस जिल्ह्यातील जवळपास पाच हजारच्या वर आशा सेविका आणि गटप्रवर्तकांनी हजेरी लावली. विविध मागण्यांसंदर्भात या अधिवेशनात मार्गदर्शन आणि चर्चा पार पडत असून येत्या काळात किमान वेतन कायद्याअंतर्गत मानधन देण्यात यावं ही प्रमुख मागणी अधिवेशनात करण्यात आली आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पाहूयात उर्वरित बातमीपत्र. रायगड जिल्ह्यातील पेण रेल्वे स्थानकात दिवा सावंतवाडी रेल्वेला थांबा मिळावा याकरता पेणमधील प्रवासी संघटनेने आता पुढाकार घेतलाय. याबाबत आवाज उठवत प्रवासी संघाने भाजपाचे राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांच्याकडे रेल्वे थांब्यासाठी लेखी निवेदन दिलंय. येत्या महाराष्ट्र दिनापर्यंत या गाडीला थांबा मिळावा अशी आग्रही मागणी या स्थानिकांनी रेल्वे प्रशासकांकडे केली.
दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रेल्वे मध्य रेल्वेचे जनरल मॅनेजरनी सर्व कोकणातील खासदारांना बैठकीसाठी बोलवलेलं आहे. ती बैठक कोकणातील रेल्वे स्थानकांवरील प्रश्नांबाबत आहे. त्या सं त्या संबंधामध्ये पेणचे नागरिक म्हणून आम्ही सर्वजण इथे पेण स्थानकावरती सगळ्यात महत्त्वाचं दिवा सावंतवाडी दिवा या गाडीला पूर्ववत थांबा मिळावा याची मागणी लावून धरण्यासाठी येथे आलेलो आहोत आणि ही विनंती खासदारांना करण्यासाठी आम्ही हा सगळा उहापोह उटारेटी करत आहोत. धन्यवाद. बस.
नाशिकच्या येवला तालुक्यातील कातरणी येथल्या कात्रा आणि बुधल्या डोंगराला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. आगीचा वणवा मोठ्या प्रमाणावर पसरल्याने शेकडो एकर वनसंपदा आगीत जळून खाक झाली आहे. यात अनेक जंगली प्राणी पक्ष्यांना हानी पोचली असून एकीकडे येथील स्वयंसेवी संस्था, वन विभाग आणि नागरिक आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करत होते, तर दुसरीकडे मनमाड अग्निशमन दलाचा फोन लागत नसल्याने नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. भंडाऱ्यात जीप आणि ट्रकमध्ये झालेल्या भीषण अपघातात चौघांचा घटनास्थळीच मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी झाला. हा भीषण अपघात भंडारा शहराजवळील मुंबई कलकत्ता राष्ट्रीय महामार्गावरील बेला इथं रात्री घडलाय. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांच्या मदतीनं अपघातग्रस्तांना तातडीनं जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवलं. वेळ झाली या बातमीसह या बातमीपत्रात इथेच थांबण्याची. पाहत रहा NewsUncut.